राकेश बोल कुठे कुठे काय चाललंय कोताना कोंडाने बोल मस्ती झाली माहित काय पालकमंत्री कोण आहेत ना काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक फोन घ्यायला यांचे सगळ्यांचे कुठे फोन एकेकडून कुठे फोन गेलो सगळ्यांचे फोन फोन दे कोण कुठे आहे किशात विशात कोणाचे किशाब असेल ते पण देऊन येतोय दिवसा डाळावर मुस्तीत आलोय स्थानिक आहे का हो सगळे साठी काय काय ते अडकवली काय बोल दाखव काय लिहून काय लिहिता बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राकडे लिहित आहेत ना कोणाच्या ह्याच्या कोणाच्या आशीर्वादाय काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तू शेवट केला असतो रे तुझा वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू खुर्ची फिरी मान करणार नाही ट्रे काय करायला तरुण मुलांनी तुमच्या दाखल लाव कसायचं सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिलं ते काय थे थे। चार वाढले चार म्हणून तू काय करणार मी फॉन करायला हे आहे खरं छान टेबलावर मायाच्यावर फोटो बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन्ट काढायचे नाही तिथून पण निघायची हे करतोय कुठून कुठून निघताय बोला कुठून कुठून निघत बोलताय तुम्ही आता अजून कुठे आहे का एक लाखापेक्ष जास्त कॅश आहे तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालची आत्ताच सांगा हे काढून घ्या मला मला रिपोर्ट डायरेक्ट आम्हाला तुझं काम नाही सगळ्यांना विकत येऊ शकतात मला वाटत जाईल कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूरा बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली ने मी स्वतः येऊन बसलोय आता पी तुमच्या ला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथे पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा थोडं मोठे लागले तिथे बरोबर तुम्हाला तळा पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी घाल मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले